चला मित्रांनो नमस्कार, मी Tanaji Ingole, step up academy तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघा आपली बूस्टर सिरीज चालू आहे आणि बूस्टर सिरीजमध्ये आपण लक्षात ठेवा सिरीज क्रमांक 11 बघतोय. तुमच्या आत्ता आगामी येणारी गट क ची पूर्व परीक्षा आणि लक्षात ठेवा कंबाईन गट ब ची मुख्य परीक्षा, या दोन्ही परीक्षेसाठी या सिरीजचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. या सगळ्या सिरीज तुम्ही पाहून घ्यायच्यात. बघा आत्ता लक्षात ठेवा पुढच्या ज्या आपल्या सिरीज असतील 11 पासूनच्या सगळ्या पुढच्या सिरीज असतील त्या टॉपिक वाईज आपण बनवले आहेत. टॉपिक वाईज म्हणजे प्रत्येक टॉपिक मधले जे महत्वाचे किंवा एक्झाम ओरिएंटेड जे क्वेश्चन आहेत लक्षात ठेवायचे किंवा टाईप आहेत ते सगळे टाईप लक्षात ठेवा आपल्याला या पुढच्या सिरीजमध्ये पाहायला मिळणार आहेत. मग आता लक्षात ठेवा हा जो आपण टॉपिक निवडलेला आहे तो सूत्रावर आधारित गणित आहे. तुम्हाला याच्यावरती दरवर्षी एक प्रश्न असतो. तुम्ही मागचे सगळे पूर्वचे पेपर काढा, मुख्यचे पेपर काढा, 100% याच्यावर तुम्हाला प्रश्न दिसेलच. आता सूत्र म्हणजे एक 10 सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायचं, आपण वर्गामध्ये पण शिकवले होते आणि त्या 10 सूत्राचं ऍप्लिकेशन कसं करायचं तुम्हाला आता भलं मोठे इथे कॅल्क्युलेशन दिसतंय, पण याचं जर आपण परीक्षेमध्ये कॅल्क्युलेशन करत बसलो तर 100% आपल्याला तो वेळ पुरणार नाही. येतं लक्षात? मग सरळ काय करायचं, इथलं असलं काय दिसले आकडे वगैरे तर AB किंवा लक्षात ठेवायचं आपलं XY हे आपले लक्षात अल्फाबेट्स किंवा तुमचे जे चल आहेत ते मानून आपण सूत्र वापरून याचं उत्तर आपण काढू शकतो. म्हणजेच काय प्रश्न क्रमांक 1 मध्ये बघा लक्षात ठेवायचं, जर मी समजा 0.5 ला जर ए मानला तर काय पुन्हा 0.6 ला बी मानूया. आता वरती 0.5 पुन्हा खाली पण तुम्हाला 0.5 दिसतोय आणि परत काय 0.6 इथं खाली पण दिसतोय. मग ह्याला आपण ऑलरेडी वरती ए मानलाय आणि काय इथं पण ऑलरेडी आपण काय मानलाय बी मानलेलं आहे. मग हा जो 0.3 आहे तो काय आहे लक्षात ठेवायचं. आता याच्यामध्ये हा ए आणि बी चा गुणाकार आहे, म्हणजे ए ची किंमत 0.5 गुणिले आपण 0.6 जर केली तर 100% आपल्याला 0.30 उत्तर येतं. लक्षात ठेवा, पण 0.3 काय आणि 0.30 काय या दोन्हीचा अर्थ एकच असतो. मग ह्याला लक्षात ठेवा आपण काय ए बी मानूया. मग सरळ काय झालं याच्यामध्ये काय रे ए चा घन, मग एक सूत्र बनतं आपलं ए चा घन काय रे पुन्हा चिन्ह बघा याच्यामध्ये चिन्ह महत्वाचे आहेत, ए चा घन अधिक काय रे बी चा घन आणि परत छेदामध्ये काय सांगितलंय ए वर्ग अधिक ए बी का वजा टाकले चिन्ह लक्षात ठेवा, चिन्ह खूप महत्वाचे आहेत, वजा ए बी आणि काय रे पुन्हा अधिक बी चा वर्ग. म्हणजे परत याचा तुम्हाला विस्तार माहिती पाहिजे, पुन्हा ए चा घन अधिक बी चा घनचा विस्तार कळला पाहिजे. मग याच्यामध्ये काय रे पुन्हा ए चा घन व अधिक बी चा घन, पहिल्या कंसामध्ये ए अधिक बी, दुसऱ्या कंसामध्ये सांगा रे ए वर्ग वजा ए बी अधिक काय रे पुन्हा बी चा वर्ग आणि परत छेदामध्ये तुम्हाला लक्षात ठेवा पुन्हा काय रे ए वर्ग वजा ए बी आणि अधिक बी चा वर्ग दिलेला आहे त्यांनी ऑलरेडी. आणि आता लक्षात ठेवायचं कॅल्क्युलेशन मध्ये हा तुमचा ए वर्ग वजा ए बी अधिक बी च्या वर्गला हा ए वर्ग वजा ए बी अधिक बी चा वर्ग कटून जाईल, म्हणजे फायनल आपलं उत्तर फक्त ए अधिक बी ची किंमत असणार आहे. मग ए ची किंमत सगळ्याला माहिती आहे 0.5 अधिक सांगा 0.6 घेतला आपण तर या दोघांची बेरीज काय असणार आहे, पर्याय क्रमांक लक्षात ठेवायचा. तर बघा तुम्हाला परत पॉईंट मध्ये या पर्याय क्रमांक 1 मध्ये आणि पर्याय क्रमांक 2 मध्ये गडबड केलेली आहे. मग याची मांडणी जर आपण अशी केली 0.5 परत काय 0.6 या दोघांची बेरीज 6 5 11, पण उजवीकडून एक घर डावीकडे आपल्याला सरकावं लागणार आहे, म्हणजे 1.1 म्हणजेच काय पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर असणार आहे. म्हणजे तुम्ही कॅल्क्युलेशन करू नका, फक्त सूत्र बघायचंय. आता एवढं पण परीक्षेमध्ये करायची गरज नाही, एखाद्याला सूत्र माहिती असेल बाबा हा ए वर्ग वजा ए बी ला ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्गला हा खालचा ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर कटून जाणार आहे. मग फायनल फक्त याचं उत्तर काय रे? ए अधिक बी. मग फक्त ए ची किंमत आणि बी ची किंमत या दोघांची बेरीज केली तर 100% तुमचं उत्तर काय? पर्याय क्रमांक 3. ऑब्झर्वेशन बेसनं सुद्धा या प्रश्नाचे आपण उत्तर देऊ शकतो. येतं लक्षात? प्रश्न क्रमांक 1चं पर्याय क्रमांक लक्षात ठेवायचं 3 आपलं उत्तर असेल. चला पुढे नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक काय सांगितलंय बघा. आता परत हा क्वेश्चन दिसायला फक्त विचित्र आहे. पुन्हा काय करायचं आपल्याला? ए बी ए बी मानायचं. आता ए बी ए बी जर मानलं लक्षात ठेवा, पुन्हा काय रे इथं ए ची किंमत आहे, पुन्हा लक्षात ठेवायची बी ची किंमत, म्हणजे याला आपण ए मानला, पुन्हा याला बी मानूया. परत सांगा याला ऑलरेडी अलीकडे आपण ए मानलाय आणि पलीकडे भागात ह्याला आपण पुन्हा बी मानूया, कारण पुन्हा 2.5/7 ला आपण बी मानला होता. म्हणजे आपलं एक इक्वेशन बनतं. मग काय बनतं लक्षात ठेवायचं, सूत्र बनतं ए अधिक बी कंसाचा वर्ग. परत सांग रे दोन्ही कंसामध्ये चिन्ह वजा आहे, दुसऱ्या कंसामध्ये सांगा ए वजा बी कंसाचा वर्ग. पण तुम्हाला याचा विस्तार माहिती पाहिजे, याचा विस्तार लक्षात ठेवायचं 4ab येतो. जर आपण सोल्युशन लक्षात ठेवायचं, पूर्ण याचा विस्तार रूप म्हणजे ए अधिक बी कंसाचा वर्ग याचा विस्तार लिहिला, पुन्हा काय वजा दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी कंसाचा वर्ग याचा विस्तार लिहिला आणि सोल्युशन दिलं तर फायनल उत्तर आपल्याला काय मिळतं? 4ab मिळतं. आता 4ab म्हणजेच काय? 4 गुणिले ए ची किंमत लिहायची आपल्याला. आता 4 गुणिले ए ची किंमत किती आपली? 3.1/4 दिलेली आहे आणि बी ची किंमत सांगा रे 2.5/7 दिलेली आहे. याचंच फक्त कॅल्क्युलेशन आहे, तुमचं फायनल उत्तर असेल. मग सांगा परत सांगा 4 गुणिले या 3 आणि 4 मध्ये चिन्ह कुठलं असणार आहे? गुणाकाराचं असणार आहे. 4 त्रिकम 12 आणि लक्षात ठेवायचं 1 13, 13 छेद किती असणार आहे तर 4, परत गुणिले 7 2 14 आणि 5 किती झाले 19 छेदात लक्षात ठेवा 7. आता जर बघितलं अपूर्णांकाचा गुणाकार आहे आणि अपूर्णांकाच्या गुणाकारामध्ये हा 4 आणि 4 कटून गेला, म्हणजे फायनल उत्तर आपलं काय असेल 13 गुणिले 19 जर आपण गुणाकार केला आणि परत छेदामध्ये आपल्याला 7 शिल्लक राहतोय, म्हणजे फायनल काय 13 7 91, सॉरी किंवा आपण असं म्हणलं 13 9 17 200 हातच्या आले पुन्हा 11, 13 1 13 आणि 11 किती झाले पुन्हा 24 आणि परत छेदामध्ये 7, म्हणजे 247 छेदात 7. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर असेल. विशेष याच्यामध्ये काही नाही, एएसओ पूर्व परीक्षा 13चा प्रश्न आहे, फक्त सूत्राचं ऍप्लिकेशन. असं काही विचित्र तुम्हाला दिसलं की 100% सूत्र वापरा, कार्यक्रम संपला. येतं लक्षात? चला पुढे नेक्स्ट बघा काय सांगितलं क्वेश्चन क्रमांक नेक्स्ट तिसरा, खालील राशीची किंमत काढा. पुन्हा बघा लक्षात ठेवा काय सांगितलंय, 0.96 चा घन, म्हणजे 0.96 गुणिले 0.96 गुणिले 0.96 हे परीक्षेमध्ये लक्षात ठेवा आपल्याला पॉसिबल नाही करणं. मग सरळ असलं काय दिसलं विचित्र की सूत्राचं ऍप्लिकेशन आहे. येतं लक्षात? मग चला परत ह्याच्यामध्ये ए मानू, ह्याला जर ए मानला पुन्हा ह्याला आपण बी मानूया. आता 0.96 ला आपण वरती ऑलरेडी ए मानलाय, मग खाली पण दिसतोय आपल्याला 0.96, याला ए मानूया. परत सांगा रे हा काय असणार आहे? बी असणार आहे. पण हा जो काय आहे घटक हा तुम्हाला कळला पाहिजे. आता गुणाकारामध्ये बघा 0.96, हे लक्ष द्या व्यवस्थित, 0.96 गुणिले परत 0. जर आपण 1 केलं तर 100% आपल्याला लक्षात ठेवा उत्तर 0.096 असं येणार आहे. म्हणजे ती किंमत जी आहे लक्षात ठेवायचं ती एबी ची किंमत आहे. ए आणि बी चा गुणाकार, आता गुणाकारामध्ये लक्षात ठेवा जेवढी घरं तेवढी उजवीकडून डावीकडे सरकवणं, बेरजेमध्ये तसं नाही करायचं, समजतंय? मग सरळ जर बघितलं याचा गुणाकार काय असणार आहे 0.096, पण ही जी किंमत आहे ती एबी ची आहे.
समजतंय? एबी ची किंमत आहे. मग सरळ आपलं काय तयार होईल? ए चा घन, सूत्र बनतंय ए चा घन, चिन्ह बघा मध्ये वजा काय रे वा बी चा घन, आणि परत छेदामध्ये काय सांगितलंय ए वर्ग वजा एबी. बघा लक्षात, मगाशी आपण पाठीमागे बघितलं होतं, पण वारंवार बघा कोणकोणत्या सूत्रावरती जास्त प्रश्न आयोग विचारते, तेच आपण लक्षात ठेवा, हे प्रश्न याच्यामध्ये कव्हर करतोय. म्हणजे ए चा घन, परत सांगा आता ए चा वर्ग खाली पुन्हा वजा काय अधिक आहे, लक्षात ठेवा अधिक एबी, अधिक एबी आणि काय पुन्हा अधिक बी चा वर्ग, म्हणजे एक पुन्हा खाली असं सूत्र बनलं. पण याचा विस्तार तुम्हाला माहिती पाहिजे. आता याचा विस्तार जर आपण इथं घेतला काय होतो, ए पहिल्या कंसामध्ये ए वजा बी आणि दुसऱ्या कंसामध्ये ए वर्ग ए अधिक एबी अधिक काय बी चा वर्ग असा विस्तार होतो. आणि परत छेदामध्ये सांगा इथं ए वर्ग ए अधिक एबी आणि अधिक काय पुन्हा बी चा वर्ग. मग सांगा याच्यामध्ये ह्या कंसामध्ये चिन्ह गुणाकाराचं असल्यामुळं वरचा हा जो घटक आहे ते लक्षात ठेवा 100% खालच्या घटकाला कटून जाईल. म्हणजे फायनल उत्तर आपलं काय असणार आहे ए वजा बी ची किंमत. मग ए ची किंमत तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, तो किती आहे 0.96 आहे आणि बी ची किंमत किती आहे 0. लक्षात ठेवायचं 10 आहे ती, किंवा 0.1 व्यवस्थित मांडा. वजाबाकी करताना परत आपलं उत्तर चुकतं, आपण पटकन गडबडीमध्ये 0.95 उत्तर लिहितो, पण 0.95 याचं उत्तर नाहीये, लक्षात ठेवायचं. गडबडीमध्ये तसं होतं, पण याची मांडणी व्यवस्थित करा, लक्षात ठेवा. दशांश स्थळाखाली दशांश स्थळ आणि बरोबर याची मांडणी केली तर सरळ आपलं उत्तर काय असणार आहे 0.86, म्हणजे पर्याय क्रमांक 1, that is your correct answer. व्यवस्थित हे बोनस मार्क असतात, फक्त सूत्राचं ऍप्लिकेशन करायचंय, बाकी याच्यामध्ये काय विशेष नाही. 10 सूत्र महत्वाचे आहेत, 10 सूत्र व्यवस्थित करा. चला पुढे, काय अडचण नाही. परत काय सांगितले बघा, आता परत त्यांनी सोडवा फक्त समीकरण किंवा ही राशी किंवा याला पदावली पण म्हणू शकतो आपण, येतं लक्षात, किंवा सूत्रावर आधारित गणित आहे. पुन्हा आता टेक्निकल असिस्टंट मुख्य परीक्षा 21चा प्रश्न आहे, येतं लक्षात. पुन्हा काय याच्यामध्ये सरळ ऑलरेडी दिलेलं आहे, पण तुम्हाला याचा विस्तार माहिती पाहिजे. म्हणजे एक्सचा वर्ग वजा वायचा वर्गचा विस्तार काय होतो, काय होतो, पहिल्या कंसामध्ये एक्स अधिक वाय, हे दुसऱ्या कंसामध्ये एक्स वजा वाय. आणि परत सांगा इथं काय दिलं लक्षात ठेवायचं, इथं पहा थोडं एक्सचा वर्ग अधिक 2 एक्स वाय अधिक वायचा वर्ग आहे तिथं, हे लक्षात, म्हणजे एक्स वर्ग अधिक 2 एक्स वाय अधिक वायचा वर्ग, म्हणजे नक्की काय काय कॉन्सेप्ट आहे याच्यामध्ये, पण हा नक्की कशाचा विस्तार आहे हे तुम्हाला कळलं पाहिजे. मग तुम्ही जर एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग याचा विस्तार जर केला तर पहिल्या पदाचा वर्ग अधिक लक्षात ठेवायचं 2 गुणिले पहिले पद गुणिले दुसरे पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग, ही कॉन्सेप्ट आहे. म्हणजे लक्षात ठेवा एक्स अधिक वाय कंसाचा एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग त्याचा तो विस्तार आहे, येतं लक्षात. मग परत मी असं केलं एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग, आता वर्ग म्हणजे त्या संख्येचा 2 वेळा गुणाकार, मग सांगा रे, परत मी असं लिहू शकतो का एक्स अधिक वाय पहिल्या कंसामध्ये, दुसऱ्या कंसामध्ये पण काय एक्स अधिक वाय, आणि परत छेदामध्ये त्यांनी काय सांगितलंय एक्स अधिक लक्षात ठेवा इथं वायचा वर्ग अशी कॉन्सेप्ट आहे. म्हणजे एक्स अधिक वाय कंसाचा जर वर्ग आपण केला तर पुन्हा लक्षात ठेवा एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग म्हणजे त्या संख्येचा पुन्हा 2 वेळा गुणाकार, म्हणजेच काय एक्स अधिक वाय पहिल्या कंसामध्ये पुन्हा एक्स अधिक वाय दुसऱ्या कंसामध्ये, म्हणजे यातलं कटून काय जाईल, हा एक्स अधिक वाय ला हा एक्स अधिक वाय कटून गेला, पुन्हा लक्षात ठेवा हा एक्स अधिक वाय ला परत हा एक्स अधिक वाय कटून जातो. आणि फायनली बघा इथं तो वर्ग नाहीये, इथं लक्षात ठेवायचं घन तयार करावं लागणार आहे, इथं ते घन आहे, क्यूब आहे. मग क्यूब म्हणजे पुन्हा इथं आपल्याला खाली परत एक्स अधिक वाय असं जर वाढवून घेतलं तर सरळ सरळ पुन्हा हा एक्स अधिक वाय ला हा एक्स अधिक वाय कटून जातो. म्हणजे फायनल उत्तर आपलं काय असणार आहे एक्स वजा वाय ही कॉन्सेप्ट, म्हणजेच पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर आहे. फक्त इथं थोडं करेक्शन करून घ्या, इथं एक्सचा वर्ग आणि परत काय छेदामध्ये एक्स अधिक वाय कंसाचा घन असा असं होतं, लक्षात ठेवायचं. मग सरळ जर आपण फायनली सगळं समीकरण जर सोडवलं त्याचा विस्तार करून तर आपल्याला फायनल उत्तर काय मिळतं, एक्स वजा y, that is your correct answer. येतं लक्षात? बाकीच्यामध्ये काही विशेष नाही, ऑब्झर्वेशन बेस न तुमचं लक्षात ठेवायचं, व्यवस्थित प्रश्नाचे उत्तर द्यायचे. पण असे काही विचारले परीक्षेमध्ये प्रश्न घाबरून जायचा काही संबंध नाही. येतं लक्षात? चला पुढे नेक्स्ट बघा. विशेष म्हणजे लक्षात ठेवा काय सांगितले पुन्हा 3.57 चा वर्ग वजा लक्षात ठेवायचं पुन्हा 2.43 कंसाचा वर्ग, परत छेदामध्ये त्यांनी दिलाय फक्त 3.57 वजा 2.43. पुन्हा याला एबी एबी मानूया, काही नाही, सोपं असतं याच्यामध्ये. पुन्हा जर ह्याला मी ए मानला, ए परत सांगा ह्याला आपण बी मानूया, आणि परत वरती ऑलरेडी ह्याला आपण ए मानलाय, परत सांगा हा काय असणार आहे, बी असेल. हे तर लक्षात. मग काय ह्याचं लक्षात ठेवायचं, तर आपण याची मांडणी अशी केली तो कसं तयार होईल, ए चा वर्ग वजा काय बी चा वर्ग आणि परत छेदामध्ये ए वजा बी. पण तुम्हाला याचा विस्तार माहिती पाहिजे. आता ए चा वर्ग वजा बी चा वर्ग काय होतो, मग पहिल्या कंसामध्ये सांगा, पहिल्या कंसामध्ये ए अधिक बी, ए दुसऱ्या कंसामध्ये सांगा ए वजा बी, म्हणजे याचा विस्तार आहे ए चा वर्ग वजा बी चा वर्गचा विस्तार तो असणार आहे. परत काय रे ए वजा बी आणि परत छेदामध्ये त्यांनी दिलाय ए वजा बी ऑलरेडी दिल्यामुळं हा ए वजा बी ला ए वजा बी कटून गेला. मग फायनल उत्तर आपलं काय असणार आहे, ए अधिक बी ची किंमत, म्हणजे ए ची किंमत किती दिली आहे त्यांनी, इथं जर मी मांडणी केली बघा, एका खाली एक मांडू आपण, पटकन आपल्याला परत बेरीज करता येते. 3.57 आणि 2 पॉईंट लक्षात ठेवा 43, जर याची बेरीज केली पुन्हा इथं खाली 7 आणि 3 10, हातच्याला 1, 5 आणि 5 लक्षात ठेवा पुन्हा 10, परत हातच्याला 1 म्हणजे 6.00, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे 6, पर्याय क्रमांक 3, that is your correct answer. Clerk 2013चा प्रश्न आहे. सोप्या सोप्या गोष्टी आहेत लक्षात ठेवा, फक्त जर तुम्हाला सूत्र पाठ असतील तर कुठं काय लक्षात ठेवा, कुठं काय प्रॉब्लेम आहे, टायपिंग मिस्टेक वगैरे हे पण तुम्हाला गोष्टी पटकन लक्षात येतात. येतं लक्षात? म्हणजे क्लरिकलचा 2013चा प्रश्न होता आणि याचं उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 3. सोप्या सोप्या गोष्टी आहेत, फक्त याचं फक्त सूत्राचं ऍप्लिकेशन तुम्हाला करता आलं पाहिजे, बाकी काय नाही. चला पुढे नेक्स्ट क्वेश्चन बघा. आता परत त्यांनी सांगितलंय 469 अधिक 174 कंसाचा वर्ग, परत वजा दुसऱ्या कंसामध्ये सांगा रे 469 वजा, लक्षात ठेवा पुन्हा 174 कंसाचा वर्ग, आणि इथं त्यांनी एक्स टाकलाय, इथं एक्सच्या ठिकाणी काय येईल त्यांनी असा प्रश्न विचारलाय. सोपा प्रश्न आहे, काय नाही, गुणिले परत सांगा 174 बरोबर 4, तर what is the value of x, आणि हा पडलाय प्रश्न टॅक्स असिस्टंट ग्रुप सी 2015चा प्रश्न आहे. सोपा प्रश्न आहे, फक्त व्यवस्थित बघा. म्हणजे याच्यामध्ये जे तुम्हाला पर्याय दिलेले आहेत त्या पर्यायापैकी लक्षात ठेवायचं आपल्याला इथं एक्सच्या ठिकाणी काय टाकावं. मग साधारणपणे जर बघितलं याच्यामध्ये समजा ह्याला मी ए मानला, परत सांगा ह्याला आपण बी मानूया, परत सांगा ह्याला ऑलरेडी ए मानलाय, परत सांगा इथं बी मानूया, आणि इथं वरती जो लक्षात ठेवा बी आहे तो खाली इथं घेतलाय पुन्हा. आणि जर मी समजा इथं याची किंमत टाकली, आपल्याला उत्तर काय आणायचं आहे, 4 आणायचं आहे. मग उत्तर 4 आणण्यासाठी बघा लक्ष द्या व्यवस्थित, सोप्या सोप्या गोष्टी त्याच्यामध्ये. मग सांगा इथं काय होईल, ए ए अधिक बी कंसाचा वर्ग, परत सांगा वजा दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी कंसाचा वर्ग, आणि परत छेदामध्ये दिले ते लक्षात ठेवा, समजा असं मी म्हणलं ए बी, येतं लक्षात. पण तुम्हाला याचा विस्तार तर माहिती पाहिजे, ए अधिक बी कंसाचा वर्ग वजा दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी कंसाचा वर्ग याचा विस्तार जर आपण केला तर लक्षात ठेवा इथे येतो 4 ए बी, आणि परत छेदामध्ये सांगा ऑलरेडी आपण ए बी घेतला, ए ची किंमत जर टाकली तर आलं लक्षात, ए बी घेतला, तर या एबी ला हा एबी कटून गेला, मग फायनल उत्तर आपलं आलं पाहिजे काय, 4 आलं पाहिजे. मग इथं सरळ सरळ एच्या ठिकाणी कोणती किंमत ठेवावी, म्हणजे वर जी आपली ए ची किंमत आहे तीच लक्षात ठेवा, खाली जर आपण ठेवली म्हणजे 469 जर आपण ठेवलं तर आपलं उत्तर काय येतं, पर्याय क्रमांक लक्षात ठेवा, किंवा आपलं उत्तर 4 येण्यासाठी इथं एकच्या ठिकाणी कोणती किंमत ठेवावी, म्हणजे 469 हे पर्याय क्रमांक 3 मध्ये आपलं उत्तर असणार आहे. फक्त तुमचं ऑब्झर्वेशन बेस चांगलं पाहिजे. टॅक्स असिस्टंट ग्रुप सी 2015चा प्रश्न आहे. असेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात आणि असं विशेष काही नाही याच्यामध्ये, फक्त सूत्राचं ऍप्लिकेशन आहे, बाकी काही नाही. असलं विचित्र काय कॅल्क्युलेशन आलं परीक्षेमध्ये तर सरळ सरळ समजून जायचं, लक्षात ठेवा, सूत्र वापरायचे. चला पुढे नेक्स्ट क्वेश्चन बघा. आता 7.3 अधिक 3.7 कंसाचा घन तयार केलाय आणि परत छेदामध्ये 7.3 कंसाचा वर्ग अधिक दुसऱ्या कंसामध्ये 3.7 कंसाचा वर्ग आणि परत अधिक 7.4 गुणिले 7.3 टाकलेला आहे. येतं लक्षात? चला मग आता याच्यामध्ये जर बघितलं ह्याला आपण ए मानूया, परत सांगा रे हा काय असणार आहे, बी मानूया, म्हणजे ए अधिक बी कंसाचा घन तयार झाला. आणि परत जर बघितलं लक्षात ठेवा ए वर्ग अधिक ह्याला आपण पुन्हा ह्याला जर पुन्हा वरती आपण ऑलरेडी ए मानलाय, परत सांग रे हा काय असणार आहे, बी असणार आहे. पण हे काय आहे आता याच्यामध्ये तुमचा 7.3 मला माहित आहे, 7.3 काय रे वरती ए घेतलाय आणि हा जो घटक आहे तो 74, तो 74 काय माहित आहे का, 2b ची किंमत आहे. आता 2 गुणिले बी किती आहे तुमचा, 3.7 आहे. 2 गुणिले बी लक्षात ठेवा 3.7 असेल तर याची डबल केली तर 100% ती 74 येते. 37 ची डबल लक्षात ठेवा 74 येते, म्हणजे तो काय 2b आहे. म्हणजे सरळ सरळ जे हे सगळं टोटल जे आहे लक्षात ठेवायचं, हे टोटल जे तुमचं असणार आहे ते 2ab आहे. म्हणजेच काय तयार झालं, म्हणजे याच्यामध्ये काय रे ए अधिक बी कंसाचा घन, आलं लक्षात. परत छेदामध्ये सांगा रे ए वर्ग अधिक सांग रे वा बी वर्ग आणि काय सांगितले अधिक 2ab. चला विशेष नाही याच्यामध्ये, सोप्या सोप्या गोष्टी झाल्या. म्हणजे बघा याच्यामध्ये ए येतं लक्षात, म्हणजेच काय आता ए अधिक बी कंसाचा घन तयार झाला, काय अडचण नाही. आणि ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक 2ab. पण तुम्हाला हा जो विस्तार आहे तो कशाचा आहे तो माहिती पाहिजे. येतं लक्षात? म्हणजे ए वर्ग, आता ए अधिक बी कंसाचा घन, आता घन म्हणजे त्या संख्येचा 3 वेळा गुणाकार असतो, पण हा जो विस्तार तो कशाचा आहे, म्हणजे मी असं म्हणलं ए अधिक बी कंसाचा घन आणि परत छेदामध्ये सांगा रे हा ए अधिक बी कंसाचा वर्गचा विस्तार आहे. येतं लक्षात? म्हणजे ए अधिक बी कंसाचा वर्ग जर केला तर काय येतो, ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक 2ab किंवा ए वर्ग अधिक 2ab अधिक बी चा वर्ग असा विस्तार येतो. याची मांडणी तुम्ही अशी केली काय, पुन्हा लक्षात ठेवा, अशी पण करू शकता, ए वर्ग अधिक 2ab अधिक काय रे बी चा वर्ग अशी पण मांडणी करू शकता. पण त्यांनी काय केलेलं आहे, हा ए वर्ग आणि बी वर्ग अगोदर घेऊन हा 2ab शेवटी टाकलाय, बाकीच्यामध्ये काही विशेष नाही. पण आता याच्यामध्ये घन, घन म्हणजे त्या संख्येचा 3 वेळा गुणाकार, म्हणजेच काय हा जो ए अधिक बी कंसाचा घन आहे याची मांडणी पुन्हा मी असं लिहू शकतो, ए अधिक बी पहिल्या कंसामध्ये, पुन्हा ए अधिक बी दुसऱ्या कंसामध्ये, पुन्हा ए अधिक बी तिसऱ्या कंसामध्ये आणि वर्ग म्हणजे त्या संख्येचा पुन्हा 3 वेळा गुणाकार आहे, 2 वेळा गुणाकार लक्षात ठेवायचं, पुन्हा ए अधिक बी पहिल्या कंसामध्ये, पुन्हा काय रे ए अधिक बी दुसऱ्या कंसामध्ये. मग याच्यामध्ये हे सगळे घटक जर आपण दोन दोन कट करून टाकले, ए अधिक बी ला हा ए अधिक बी कटला, ए अधिक बी ला हा ए अधिक बी कटला, फायनल उत्तर आपलं काय असणार आहे ए अधिक बी. पण एवढं बघा तुम्ही सगळं एवढं करू नका, तुमचं ऑब्झर्वेशन फक्त बेस चांगला पाहिजे. या घनमधला हा जर वर्ग कटून गेला तर फक्त उत्तर याचं काय राहणार आहे ए अधिक बी. पटकन एवढं पट तुम्हाला कळलं पाहिजे, तुम्हाला सगळ्या गोष्टी कळण्यासाठी स्पष्टीकरण जास्त सांगतोय, ऑब्झर्वेशन बेस फक्त स्ट्रॉंग ठेवा.
येतं लक्षात? चला मग ए अधिक बी, ए ची किंमत किती आहे बाबा? 7.3 आहे आणि बी ची किंमत किती आहे? 3.7 आहे. आणि याची बेरीज करा, 7 आणि 3 लक्षात ठेवा 10, हातच्याला पुन्हा 1, 7 आणि 3 10 आणि 1 11, म्हणजे लक्षात ठेवा पुन्हा एक घर उजवीकडून डावीकडे, म्हणजे 11.0, 11.0 म्हणजेच तुमचा लक्षात ठेवा 11 उत्तर असणार आहे. आणि ते 11 पर्याय क्रमांक 3 मध्ये तुम्हाला इथं सापडते. That is your correct answer. हा STI मुख्य परीक्षा 11चा प्रश्न आहे. विशेष काही नाही याच्यामध्ये, फक्त सूत्र आहेत, सूत्राचं ऍप्लिकेशन आहे. येतं लक्षात? चला पुढे नेक्स्ट क्वेश्चन बघा काय सांगितलंय. नेक्स्ट आता बघा एवढं मोठं कॅल्क्युलेशन बघितली पोरगं स्किप करून देतो. आलं लक्षात? परीक्षेमध्ये म्हणतो असलं काय एवढं म्हणजे सगळं पॉसिबल आहे काय करणं नाहीये. मग सरळ लक्षात ठेवा सूत्र. आता पण तुम्हाला हा 53 छेदात 2 हा कळला पाहिजे काय येतो, किंवा अजून काय रे 104 ला किंवा 106 ला जर मी 4 ने भागलो तर याचं उत्तर काय येईल? आलं लक्षात? तुम्हाला दिलेली असते काहीतरी हिंट इथं. जर तुम्ही 53 ची जर निमपट केली तर लक्षात ठेवायचं ती येते 26.5. 53 ची निमपट म्हणजे लक्षात ठेवायचं इथं जर समजा म्हणजे 53 म्हणजेच काय रे पुन्हा 26.5 आहे आणि इथं ऑलरेडी 26.5 दिलाय आणि तुम्ही 106 ला जर 4 ने भाग दिलं तर याचंही उत्तर लक्षात ठेवायचं 26.5 येतं. म्हणजे नॉर्मली काय आहे, जर या सगळ्याला लक्षात ठेवा मी पुन्हा आता ए मानू शकतो, इथं पण हा एच आहे पण वेगळ्या भाषेमध्ये मांडलाय, इथं पण हा तुमचा एच आहे, इथं पण लक्षात ठेवा एच आहे. आता इथं जर बघितलं पुन्हा 33 ची निमपट पुन्हा लक्षात ठेवा 16.5 येते, तुम्हाला जवळपास तिथे हिंट दिलेली असते. आणि 66 ला जर तुम्ही 4 ने पुन्हा भाग दिला तर उत्तर पुन्हा याचं 16.5 येतं. येतं का? म्हणजे हा परत लक्षात ठेवा ह्याची किंमत कशी आहे रे 16.5च आहे, पुन्हा 66 भागिले 4 म्हणजेच काय पुन्हा 16.5च आहे तो सुद्धा, आणि तो ऑलरेडी आपल्याला 16.5 दिलेला आहे. सोप्या सोप्या गोष्टी झाल्या. पुन्हा 53 छेदात 2 म्हणजेच काय पुन्हा 26.5 आहे. 106 भागिले 4 म्हणजेच काय रे पुन्हा तो 26.5 आहे. लक्षात ठेवा 106 भागिले 4 आत्ताच बघितलं आपण तो 26.5 आहे आणि तो 16.5 दिलाय. 66 भागिले 4 आत्ताच बघितलं आपण ते 16 पॉईंट लक्षात ठेवायचं 5 आहे. मग आता सगळीकडे बघा इथली किंमत इथली किंमत इथली किंमत सारखी झाली. मग समजा मी याला पुन्हा ए मानला, हा पण तुमचा एच आहे आणि लक्षात ठेवा हा सुद्धा काय असणार आहे एच असेल. पुन्हा काय रे हा बी असेल, हा सुद्धा तुमचा बीच असणार आहे आणि हा पण काय बीच असणार आहे. आणि खाली नीट बघा लक्षात ठेवायचं ए गुणिले ए, ह्याला आपण ए वरती मानले ऑलरेडी, पुन्हा हा काय असणार आहे एच असेल. आणि परत जर बघितलं अधिक तुमचा लक्षात ठेवा ए गुणिले ए, ए वर्ग तयार झाला आणि तर परत गुणाकाराचं चिन्ह आहे मध्ये, सॉरी इथं बेरजेचं चिन्ह आहे. आता 100 जर आपण 106 ला याच्यामध्ये 4 ने भागला 26.5, मग 26.5 ला आपण काय ए मानलाय, मग हा लक्षात ठेवा ए असेल. आणि परत जर बघितला 16.5 आहे, 16.5 म्हणजे आपण वरती काय त्याला आपण बी मानला होता आणि फायनली जर बघितला हा 16.5 आणि गुणिले 16.5 म्हणजेच काय तुमचा परत काय रे हा बी असेल आणि हा बी असेल. म्हणजे एक्झॅक्ट कसं तुम्हाला सूत्र मिळतं बघा, याच्यामध्ये ए गुणिले ए गुणिले ए हा एचा घन तयार झाला आणि परत सांगा रे वजा चिन्ह टाकलं याच्यामध्ये, वजा बी गुणिले बी गुणिले बी हा बी चा घन तयार झाला आणि परत छेदामध्ये लक्षात ठेवायचं ए गुणिले ए हा ए चा वर्ग तयार होतो. परत सांगा इथं अधिक ए गुणिले बी आहे तुमचा, इथं ए बी तयार झाला आणि फायनली लक्षात ठेवायचं अधिक बी गुणिले बी हा बी चा वर्ग तयार झाला आणि याच्यामध्ये हा ए चा घन वजा बी चा घन याचा विस्तार तुम्हाला माहिती पाहिजे. याचा विस्तार काय येतो, पहिल्या कंसामध्ये ए वजा बी, पहिल्या कंसामध्ये लक्षात ठेवा ए वजा बी आणि दुसऱ्या कंसामध्ये ए वर्ग ए अधिक ए बी अधिक काय रे बी चा वर्ग आणि खाली ऑलरेडी तो कट होण्यासाठी खाली तुम्हाला काही घटक दिलेले असतात 100%. म्हणजेच काय मग हा ए चा वर्ग परत सांग रे अधिक ए बी आणि अधिक हा बी चा वर्ग, म्हणजे फायनली हे दोघं एकमेकाला कटून जातील, म्हणजे आपलं उत्तर एवढंच आहे.
म्हणजे उत्तर एवढंच, म्हणजे काय ए वजा बी ची किंमत हे आपलं उत्तर असणार आहे. मग ए वजा बी ची किंमत, ए ची किंमत किती आहे 26.5 आहे आणि बी ची किंमत किती आहे 16.5. मग याची फक्त वजाबाकी करायची होती, बाकी असं याच्यामध्ये विशेष काही नाही. इथं 0 परत 0 परत काय रे इथं 10 एक घर उजवीकडून डावीकडे सरकवा म्हणजे 10 म्हणजेच काय पर्याय क्रमांक 4 हे फायनल उत्तर असेल. येते लक्षात? फक्त दिसायला फक्त प्रश्न विचित्र आहे, येते लक्षात? फायनल याचं उत्तर एवढंच. जर तुम्ही आता एखादा अजून एक्स्ट्राऑर्डिनरी लक्षात स्टुडंट असेल त्याला माहित आहे फक्त याचं ए वजा बी ची किंमत आहे, मग ए ची किंमत म्हणजेच काय 26.5 आहे आणि बी ची किंमत म्हणजे काय 16.5 आहे. याच्यातला फरक म्हणजे 10 सेकंदामध्ये आपण उत्तर काढू शकतो. येतं लक्षात? फक्त सूत्र पाठ पाहिजे आणि खाली काय आले, खाली कट येणाराच घटक 100% येतो याच्यामध्ये. म्हणजे हा PSI मुख्य 13चा प्रश्न होता, तुम्हाला पुढच्या एक्झामसाठी लक्षात ठेवायचा अप्रोच किंवा प्रेडिक्शन क्वेश्चन असू शकतो. चला पुढे नेक्स्ट बघा. आता याच्यामध्ये सांगितलंय त्यांनी काय सोडवा म्हणून सांगितलेलं आहे फक्त 641, पुन्हा ह्याला ए बी ए बी, ह्याला जर आपण ए मानला पुन्हा हा पण काय रे एच आहे, पुन्हा हा सुद्धा एच आहे, पुन्हा लक्षात ठेवा काय रे हा बी आहे, ह्याला बी मानूया, ह्याला पण बी मानूया आणि वरती आपण ज्या गोष्टी मानले त्याच खाली आहेत. पुन्हा इथं सांगा काय केले, पुन्हा ह्याच्यामध्ये याला ए मानू, पुन्हा हा सुद्धा एच असणार आहे आणि हा पण एच आहे. येत लक्षात? पुन्हा हा बी आहे, पुन्हा हा सुद्धा बीच आहे आणि लक्षात ठेवायचं हा सुद्धा बीच असेल. टॅक्स असिस्टंट ग्रुप सी 2014चा प्रश्न आहे. आता इथं जर आपण परत केलं पाया समान गुणाकारामध्ये घातांकाची बेरीज म्हणजे काय ए गुणले ए गुणले ए हा तयार होईल तुमचा ए चा घन आणि मध्ये चिन्ह टाकले अधिक, परत सांगा रे बी चा तो घन तयार झाला आणि परत छेदामध्ये सरळ सरळ त्यांनी सांगितलं ए गुणले ए, ए चा वर्ग वजा ए बी अधिक बी चा वर्ग, हे लक्षात ठेवा. इथं खाली याचा विस्तार तयार होईल. येतं लक्षात? आणि फायनल जर बघितलं तुम्हाला याचा विस्तार माहिती पाहिजे. आता याचा विस्तार म्हणजे ए चा घन अधिक बी चा घन, पहिल्या कंसामध्ये सरळ लक्षात ठेवा ए अधिक बी पहिल्या कंसामध्ये आणि दुसऱ्या कंसामध्ये ए वर्ग वजा ए बी आणि अधिक लक्षात ठेवा बी चा वर्ग आणि छेदात ऑलरेडी हा वरचा घटक तुम्हाला दिलेला असतो कट होण्यासाठी, म्हणजे ए वर्ग वजा ए बी अधिक काय रे पुन्हा बी चा वर्ग, म्हणजे फायनली हे दोघं एकमेकाला कटून जातील आणि ए अधिक बी तुमचं उत्तर असणार आहे. म्हणजे ए अधिक बी ची किंमत, आता ए ची किंमत किती आहे 641 आहे आणि बी ची किंमत किती आहे 359 आहे आणि या दोघांची बेरीज करा, इथं 0 हातच्या परत 0 परत लक्षात ठेवायचं 10 म्हणजे 1000, पर्याय क्रमांक 4 that is your correct answer. Tax assistant group C चा हा 14चा पेपर आहे. सोपे सोपे प्रश्न असतात, असं याच्यामध्ये काही विशेष नाहीये. तुमचं फक्त ऑब्झर्वेशन बेस इथं आयोगाला चेक करायचं असतं, काही नाही. असलं विचित्र कॅल्क्युलेशन आलं की कॅल्क्युलेशन करू नका, हे पॉसिबल नाहीये. 641 गुणले 641 गुणले 641 पान भरून गुणाकार तयार होईल तुमचा, समजतंय? बाकीच्या मध्ये काय, चला पुढे नेक्स्ट क्वेश्चन बघा काय सांगितलंय. आता परत सोडवा म्हणून सांगितलंय एक्स चा वर्ग वजा वाय चा वर्ग, परत त्यांनी दुसऱ्या कंसामध्ये एक्स अधिक वाय दिलाय आणि परत काय रे पुन्हा एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग दिलाय. आता जर बघितलं याच्यामध्ये एक्स चा वर्ग वजा वाय चा वर्ग, याचा विस्तार सगळ्याला माहित आहे. पहिल्या कंसामध्ये एक्स अधिक वाय, दुसऱ्या कंसामध्ये एक्स वजा वाय आणि ऑलरेडी एक लक्षात ठेवा आपल्याकडे एक्स अधिक त्यांनी वाय दिलेला आहे आणि खाली परत लक्षात वर्ग घेतलाय आणि वर्ग म्हणजे आता पुन्हा त्या संख्येचा 2 वेळा गुणाकार ही कॉन्सेप्ट होती, म्हणजेच काय पुन्हा आपण खाली एक्स अधिक वाय आणि परत दुसऱ्या कंसामध्ये एक्स अधिक वाय वर्ग असल्यामुळं त्या संख्येचा आपण 2 वेळा गुणाकार असं लिहू शकतो. मग हा एक्स अधिक वायला हा एक्स अधिक वाय कुठून गेला, हा एक्स अधिक वायला हा एक्स अधिक वाय कुठून गेला, म्हणजे फायनल उत्तर आपलं काय असणार आहे पुन्हा एक्स वजा वाय, म्हणजे पर्याय क्रमांक 1 ST पूर्व परीक्षा 11चा प्रश्न आहे. येतं लक्षात?
सोपे सोपे क्वेश्चन असतात, विशेष काही नाही याच्यामध्ये. चला पुढे नेक्स्ट असिस्टंट ASO पूर्व परीक्षा 11चा प्रश्न आहे. दिसतंय भलं मोठं कॅल्क्युलेशन, पण याचं उत्तर काही सेकंदामध्ये. पुन्हा जर बघितलं, पुन्हा सांगा ह्याला आपण ए मानला, ह्याला पण आता एच मानावं लागेल ना, ए आणि ए सारखेच आहेत दोघं. परत सांगा ह्याला जर बी बी मानला तर हा सुद्धा बीच मानावा लागेल आणि फायनल याला ऑलरेडी वरती आपण काहीतरी मानलाय, काय मानलाय तो ए मानलाय, मग 100% तो इथं ए घेतला आणि हा काय असणार आहे, बी असणार आहे. म्हणजे पुन्हा ए गुणले ए, ए चा वर्ग, वजा चिन्हामध्ये बी गुणले बी, बी चा वर्ग आणि छेदामध्ये लक्षात ठेवायचं पुन्हा ए वजा बी असं आपलं एक सूत्र बनतं. आणि याचा विस्तार आता परत तुम्हाला माहिती पाहिजे, ए चा वर्ग वजा बी चा वर्ग, पहिल्या कंसामध्ये ए अधिक बी, दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी आणि परत छेदामध्ये ए वजा बी आपल्याला ऑलरेडी दिलेला आहे. मग हे दोघं एकमेकाला कटले म्हणजेच काय, ए अधिक बी ची किंमत हे आपलं फायनल उत्तर असणार आहे. येतं लक्षात? मग ए अधिक बी ची किंमत म्हणजे काय, ए ची किंमत आपल्याकडे 69,842 दिलेली आहे, येतं लक्षात? आणि बी ची किंमत सांगा रे 30,158 दिलेली आहे. आणि या दोघांची जर तुम्ही बेरीज केली तर फायनल उत्तर आपलं काय असतं, 1 lakh, 1 lakh, that is your correct answer. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर असणार आहे. असं विशेष काही नाही, ऑब्झर्वेशन बेस, बाकी काही नाही. आता हे सगळं तुम्हाला बघा लक्षात ठेवायचे, आयोगाला किंवा तुम्हाला लगेच हिंट तुमचं लक्षात ठेवा, लगेच तुमचं डोकं असं कळलं पाहिजे तर काय एक्झॅक्ट कॅल्क्युलेशन तर करायचं नाही आपल्याला. मग सरळ सरळ सूत्रामध्ये कुठल्या तरी बसतं, ते 10 सूत्र किंवा 11 सूत्र परीक्षेला वारंवार विचारले जातात, ते सूत्र लक्षात ठेवा. तुम्हाला मी त्याची PDF सुद्धा टेलिग्रामला वगैरे टाकतो, लक्षात ठेवा. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या स्टेप अप अकॅडमीचं, त्यावर तुम्हाला ती टेलिग्रामला ती PDF मिळून जाईल. येतं लक्षात? म्हणजे फायनल उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक 4 असेल. अजून लक्षात ठेवा, अजून काय असे वेगळे क्वेश्चन सापडले तर तेही घेऊन तुमच्यासाठी आपण इथं येतोय. येतं लक्षात? जर काय अडचणी असतील तर 9096590278 ला नक्की कॉल करा. आणि विशेष लक्षात ठेवायचं, आपले 3 कोर्सेस सध्या दिलीप सर स्टेप अप अकॅडमीच्या ॲपवरती उपलब्ध आहेत. एक पहिला कोर्स आहे तो संपूर्ण अंकगणित बुद्धिमत्तेचा, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत तो कोर्स तुम्हाला लक्षात उपलब्ध करून दिलेला आहे, अगदी नॉर्मल फी मध्ये आहे. त्याचबरोबर तुम्हाला फास्ट रिव्हिजन करायचं असेल तर रिव्हिजन बॅच सुद्धा लक्षात ठेवायचं आपल्याला त्याच ॲपवरती उपलब्ध आहे. आणि त्याचबरोबर एक PYQ game changer batch सुद्धा आपण उपलब्ध करून दिलेली आहे. 2000 मला वाटते 8 पासून ते लक्षात ठेवा 2024 पर्यंतचे सगळे पेपर त्या बॅचमध्ये आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. अगदी नॉर्मली शॉर्ट ट्रिक्स मध्ये त्याचे सोल्युशन आहेत. येतं लक्षात? मग आता आपण ह्या सिरीजमध्ये टेस्ट तुमची सिरीज क्रमांक 11 मध्ये इथंच थांबतोय. पुन्हा भेटूया टेस्ट तुमच्या लक्षात सिरीज क्रमांक 12 मध्ये. Thank you.